नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तरी सुद्धा कांद्याचे बाजारभाव कमी झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 6091 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दौंड खेडगाव, जिथे आवक 6547 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 19,393 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 12,730 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 11,400 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1375 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर, जिथे आवक 9795 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1751 रुपये आणि सर्वसाधारण दर 975 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.